प्रभाग क्रमांक 7, उगले कुटुंबाचा सेवाभिमान पुन्हा अग्रस्थानी, कुणाल उगले यांची अपक्ष उमेदवारी. त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये कुणाल उगले यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करताच स्थानिक राजकारणात चैतन्य निर्माण झाले आहे. विकासाभिमुख कार्याची परंपरा असलेल्या उगले कुटुंबातील कुणाल उगले यांचे आजोबा कैलासवासी केशवराव नानाजी उगले हे त्र्यंबकेश्वरचे माजी नगराध्यक्ष. त्यांच्या काळात झालेली अनेक कामे आजही नागरिकांच्या लक्षात आहेत. हा सेवाभिमानाचा वारसा पुढे नेत कुणाल उगले आता मैदानात उतरले आहेत. कुणाल उगले यांच्या पत्नी आणि प्रभाग क्रमांक 7 मधील माजी नगरसेविका शीतल उगले यांनी कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न ओळखून स्वखर्चातून घंटागाडी सेवा सुरू केली. या उपक्रमामुळे प्रभागातील स्वच्छता व्यवस्थेला मोठी चालना मिळाली. याशिवाय कोरोना काळात कुणाल उगले यांनी बेड उपलब्धता, ऑक्सिजन सिलेंडरची व्यवस्था, मास्क, औषधांचे वितरण अशा अनेक उपक्रमांद्वारे नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी सक्रिय भूमिका बजावली. प्रभागासाठी स्वतंत्र व्हॉट्सअॅप ग्रुप तयार करून नागरिकांच्या तक्रारी आणि गरजांवर तातडीने उपाययोजना करणारा नेता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. मागील 5 वर्षांचा अनुभव आणि येणाऱ्या कुंभमेळ्याची तयारी लक्षात घेऊन प्रभागाच्या सर्वांगीण विकासावर माझा विशेष भर असेल, असेही त्यांनी सांगितले. निवडून आल्यानंतरही स्वखर्चातून चालणाऱ्या घंटागाडी सेवा सुरूच ठेवण्याचा त्यांनी नागरिकांना पक्का शब्द दिला आहे. स्वच्छता, सुविधा, जलद प्रतिसाद आणि प्रभागातील प्रत्येक नागरिकासाठी सतत उपलब्ध राहणे हीच आपली कार्यनीती असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कुणाल उगले यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 7 मध्ये निवडणुकीची रंगत वाढली असून त्यांची एंट्री यावेळच्या निवडणुकीतील गेम चेंजर ठरेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
प्रभाग क्रमांक 7 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज आपण दाखल केला आहे.
हो.
काय सांगाल?
आमचे आजोबा कैलासवासी केशवराव नानाजी उगले हे या त्र्यंबक नगरीमध्ये 3 वेळेस नगराध्यक्ष होऊन गेलेले आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून मी जनसेवेच करतोय पुढे. माझी मिसेस शीतल उगले ह्या मागच्या वर्षी प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक लढवली होती. BJPकडून त्यांना तिकीट होतं. त्या टायमामध्ये आम्ही 5 वर्षामध्ये स्वखर्चाने प्रभागातल्या नागरिकांसाठी आम्ही घंटागाडी चालू करण्यात आली होती. कचऱ्याचा पण खूप इश्यू होता वार्डामध्ये. लोकांना स्वच्छतेचा अभियान अंतर्गत आम्ही डस्टबिनचे फ्रीमध्ये वाटप करण्यात आले होते. त्याच्यानंतर जेव्हा कोरोना काळ आला त्या टायमामध्ये सुद्धा लोकांना बेड भेटत नव्हते, ऑक्सिजनचे बेड. तर त्या टायमाला सुद्धा आम्ही घर टू घर ज्यांना इथं पेशंट निघाले त्यांना फ्रीमध्ये आम्ही ऑक्सिजन सिलेंडर पुरवले होते.
त्याच्यामध्ये मास्क वाटप झालं, परत आर्सेनिक अल्बमच्या ज्या केंद्र सरकारने ज्या आर्सेनिक अल्बमच्या ज्या गोळ्या सांगितल्या होत्या त्या गोळ्यासुद्धा आम्ही आमच्या स्वखर्चाने नागरिकांपर्यंत पोहोचवल्या, का जेणेकरून प्रभागामध्ये सगळ्यात पहिला गावामध्ये जेव्हा कोरोनाचा शिरकाव झाला तेव्हा पहिला पेशंट हा आमच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये आला होता आणि पूर्ण क्वारंटाईन ते तेवढा गल्ली क्वारंटाईन केली होती. त्या टायमालासुद्धा त्यांना दूध पिशव्या झालं, भाजीपाला झालं, किराणा झालं, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना तिथं पुरवल्या होत्या. त्यांच्या नागरिकांच्या म्हणजे मी त्या टायमाला अहोरात्र झटत राहिलो होतो. नगरसेविका जरी माझी बायको असली तरी मी 24 तास लोकांच्या सेवेमध्ये प्रभागामध्ये होतो. आम्ही एक प्रभाग क्रमांक 7चा ग्रुप बनविले, तो अजून पण 8 वर्ष झाले आता त्या ग्रुपला, तो अजून पण सुरू आहे. लोक त्याच्यावर अजून पण तक्रारी टाकता का बुवा उद्या नळाला पाणी आलेलं नाही आहे किंवा कचरा घंटागाडी आलेली नाही आहे किंवा लाईटीचा इश्यू आहे, या अनेक गोष्टी राहतात. नगरसेवक जरी म्हटलो आपण तरी प्रभाग आमचा छोटा नव्हता, मोठा प्रभाग आहे. आणि प्रभागामध्ये एक आता सोशल मीडियाच्या हिशोबाने आम्ही त्या टायमामध्ये हा जो ग्रुप बनवला त्या ग्रुपमधून लोक आमच्यापर्यंत एकदम सोप्या ह्याच्यात पोचून जायचे. का मोबाईलवरून डायरेक्ट लोकांनी फोटो जरी टाकला का बा असं असं आमचं काम राहिलेलं आहे तेवढं करून द्या, तर ते सोपं याच्याने आमचं होऊन जायचं. तर तसंच माझा पण आता प्रयत्न आहे. आता भारतीय जनता पार्टीने मला ह्या टायमाला आम्ही पण त्यांच्याकडे मागणी केली होती, पण आता काही कारणामुळं त्यांना वाटलं बा का बा नाही बा यांना द्यायचं, त्याच्यामुळं आम्हाला काही ती भेटली नाही उमेदवारी. तर आता मी अपक्ष म्हणून उभा राहतोय. आमच्या इथं आता नेमकी प्रभाग क्रमांक 7मध्ये पुरुष आरक्षण पडलेले आहे, OBC पुरुष, त्याच्यावर मी स्वतः आता उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अपक्ष तिकीट घेतलेलं आहे, आम्हाला BJPकडून काही तिकीट भेटलं नाही. तर 5ही वर्ष आता आम्हाला 5 वर्षाचा अनुभव पण आहे, येणारा कुंभमेळा पण आहे, त्या अर्थी आम्हाला आता 5 वर्षाचा अनुभव पण तिथला आलेला आहे नगरपालिकेतला कामाचा. कुंभमेळ्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही आता भविष्यात पण चांगलं काम करायच्या हिशोबाने आम्ही नागरिकांसमोर जाणार आहे. आणि बाकीच्या ज्या मी नागरिकांना जी सेवा दिली 5 वर्ष तीच कंटिन्यू परत पूर्ण राहणार आहे पुढं.
मुख्य बाजारपेठ असल्याने वाहतूक कोंडी, पार्किंग आणि स्वच्छता या प्रमुख समस्या आहेत.
हो हो.
त्या तुम्ही निवडून आल्यानंतर कशा सोडवणार आहात?
आता माझी स्वतःचीच निवडून आल्यानंतर 5 वर्ष घंटागाडी मी प्रभागासाठी फ्रीमध्येच राहणार आहे. मी स्वखर्चानेच त्याचे माणसं, कामवाले जे माणसं राहतात घंटागाडीवरचे, माझी स्वतःची घंटागाडी राहील, त्यांच्या याच्याने मी तो स्वच्छतेचा लोकांनी नागरिकांनी पण बघितले 5 वर्षामध्ये का कचऱ्याचा माझ्या याच्यातून जास्तीत जास्त विषय मी मार्गी लावलेलाच होता, तोच परत माझा पुढं तयार राहणार आहे त्या गोष्टीचं. आणि राहिलं बाजारपेठला तर जे मॉलचा जो आम्ही 5 वर्षाचा असताना जे कुंभारतळे जे आहे त्या पट्ट्यामध्ये जे आरक्षित पडेल संकुल, व्यापारी संकुल जे आहे त्याच्यासाठी आम्ही तत्पर राहणार आहे पुढच्या पंचवार्षिकमध्ये.
कुशावर्त ठिकाण या ठिकाणी पर्यटन येत असतात, धार्मिक प्रवाशांची मोठी गर्दी असते, यासाठी कोणत्या सुविधांची गरज आहे असे आपणास वाटते भाऊ?
त्याच्यामध्ये कुशावर्ताचं पाणी क्लिअर राहिलं पाहिजे, दूषित नाही झालं पाहिजे, त्यासाठी मी पहिले प्रयत्न करणार आहे.
जाता जाता प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
प्रभाग क्रमांकच्या 7च्या नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल का 5 वर्ष त्यांनी माझी सेवा बघितलेली आहे. मी जरी नगरसेवक होतो पण मी सेवक म्हणूनच त्यांचे कार्य पार पाडलेले आहे. त्यांनी व्हॉट्सॲपलाच जरी कोणती कंप्लेंट तक्रार टाकली तरी त्या तक्रारचा लवकरात लवकर मी उत्तर देऊन त्यांच्यासाठी हे केलेले आहे. आणि 5 वर्ष त्यांनी माझी सेवा बघितल्यामुळे पुन्हा तशीच सेवा आणि त्यापेक्षा अजून जास्त जोमाने मी काम करेल. आणि येत्या 2 तारखेला मी अपक्ष जरी असलो तरी माझी जी काही निशाणी असेल मला भरघोस मतांनी मला विजय करावा एवढीच मी तुमच्याकडं अपेक्षा करतो.